नमस्कार, सुवर्ण भारतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी रश्मी हिवरे. आजच्या काही ठळक व विशेष घडामोडी.
धरणे आंदोलनाचा आज पाचवा दिवस. आरोग्यमित्र कर्मचाऱ्यांच्या मागण्या रास्तच पण शासनाचे होते दुर्लक्ष. आपल्या रास्त मागण्यांसाठी गेल्या चार दिवसांपासून महाराष्ट्र आरोग्यमित्र कर्मचारी संघटनेने स्थानिक जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राज्यव्यापी धरणे आंदोलन सुरू केले असून आज या आंदोलनाचा पाचवा दिवस असल्याचे अर्चना देवगडे व आशिष चेनेकर यांनी या प्रतिनिधीशी आज बोलताना सांगितले. अकरा मागण्यांसाठी राज्यातील सोळाशे आरोग्यमित्र राज्यव्यापी धरणे आंदोलनात उतरले असून चंद्रपूर येथील आंदोलनात प्रामुख्याने विशाल कानिदे, कैलाश रामटेके, अनिता अक्केवार, अमोल भोंग, शुभम रगडे, रुपेश दुर्वे, मनोज धोटे, गणेश वडसकर, अर्चना देवगडे, सपना सातपुते, राकेश रुयारकर, मनोज धोटे, गिरीश शेंडे उतरले आहेत. किरण घाटे, सुवर्ण भारत विशेष प्रतिनिधी.
अर्चना देवगडे, चंद्रपूर. महाराष्ट्र आरोग्य कर्मचारी संघटना सी I T संलग्न राज्यव्यापी संपांतर्गत धरणे आंदोलन सुरू आहे. आजचा पाचवा दिवस. दोन हजार बारा पासून ही योजना सुरू झालेली आहे. तेव्हा नाव राजीव गांधी जीवनदायी योजना होतं आणि दोन हजार अठरा पासून आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना सुरू झाली. तेव्हा नाव होतं एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना. या योजनेमध्ये आरोग्य मित्र म्हणून आम्ही सगळेजण काम करत आहोत. आमचं काम आहे कम्प्युटरशी संलग्न आहे आमचं काम. तसंच आम्ही रुग्णांची सेवा करतो, रुग्णांची नोंदणी करतो, तसेच आपण रुग्णांना मोफत उपचार मिळवून देतो. कुठल्याही प्रकारचा त्यांना खर्च लागणार नाही याची आपण काळजी घेतो या योजनेअंतर्गत. परंतु असं असतानाही आम्ही नेहमी दुर्लक्षित राहिल्या गेलो. आमचा पगार सुरुवातीला सहा हजार होता. सहा हजार मानधनावर आम्ही काम करत होतो, पण आता आमचा पगार तेरा हजार पर्यंत येऊन पोहोचला. पण एवढ्याशा पगारामध्ये आमचं घर चालत नाही आणि यामुळेच कुठेतरी असं वाटते की कसं या महागाईच्या काळामध्ये आम्ही आमचं घर चालवावं, कसं जगावं, हा आम्हाला प्रश्न पडलेला आहे. हे सगळे सुशिक्षित बेरोजगार असल्यासारखं आम्हाला वाटत आहे. म्हणून आम्ही धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत. आजचा पाचवा दिवस आहे आणि याची आमची रास्त अशी कारणे आहे की आम्हाला सव्वीस हजार आरोग्य मित्रांना सव्वीस हजार किमान वेतन देण्यात यावे. किमान वेतन कायद्यानुसार स्पेशल अलाउन्सेस तसा महागाई भत्ता देण्यात यावा. तसेच वेतनात दरवर्षी दहा टक्के वाढ करण्यात यावी. सर्व आरोग्य मित्रांना आजारपणाच्या रजा ए एल दहा, किरकोळ रजा सी एल दहा, विशेष अधिकारी रजा पी एल दहा, रुग्णा म्हणजे प्रत्येक सणाच्या सुट्ट्या दहा अशा लागू करण्यात याव्या. तसेच ॲप्रॉनऐवजी फॉर्मल ड्रेस देण्यात यावा. तसेच ई एस I C मधील ज्या काही त्रुटी आहेत त्या लवकरात लवकर पूर्ण करण्यात याव्या. तसेच आम्हाला E S I C card देण्यात यावे. कोविड सारख्या महामारीच्या काळामध्ये जो आम्ही काम केलेलं आहे तेव्हा कुणीही कामावर येत नव्हतं, पण आरोग्य कर्मचारी म्हणून आम्ही आमच्या जीवाची हेळसांड करून आमच्या परिवाराला धोक्यामध्ये टाकून आम्ही आमचं काम केलेलं आहे. घरचे आम्हाला पर परवानगी देत नव्हते तरीही आम्ही जुमानलो नाही, कारण आमचं ते कर्तव्य होतं. आम्ही त्यालाही न जुमानता आम्ही आमचं कर्तव्य पार पाडलं, पण त्याचा कुठलाही मोबदला आम्हाला अजूनपर्यंत मिळालेला नाही. साधी शासनाने आमची आरोग्य मित्र म्हणून दखलही घेतलेली नाही, ती कुठेतरी घेण्यात यावी. मला मेडल वगैरे नाही पाहिजे, परंतु एक आम्हाला मान देण्यात यावा की तुम्ही हे हे काम केलेलं आहे म्हणून आमची कोणीतरी दखल घेण्यात यावी असं मला वाटते. तसेच आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना दोन हजार अठरा पासून काम करत आहोत आम्ही, तेव्हा त्याचा आम्हाला जॉईनिंग लेटरमध्ये त्याचा आमचं नमूद पाहिजे की जॉईनिंग लेटरवर एकत्रित महात्मा ज्योतिबा फुले व आयुष्मान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना असा उल्लेख आमचा केला गेला पाहिजे. तसेच आरोग्य मित्राचं शा शासमध्ये समायोजन करण्यात यावं. तसेच इतर जिल्ह्यांमध्ये जी आमची बदली होते, आमची जी तीन तीन चार चार महिन्यांनी जी बदली होते ती फार लांब केल्या जाते कधी कधी, तर ती करू नये, कारण तर ती केल्यामुळे कुठेतरी आम्हाला आमच्या जीवाची भीती वाटते. आम्ही तितक्या लांब जाऊ शकत नाही. साठ साठ नव्वद नव्वद किलोमीटर जेव्हा आमची बदली होते ती करू नये, ती जिल्ह्याअंतर्गत तालुक्याअंतर्गतच आमची बदली राहावी असं माझं म्हणणं आहे. तसेच आमचे आरोग्य मित्र रमेश पंडित बैठाने सर यांना पूर्ववत कामावर घेण्यात यावे. तसेच अशोक शि गणेश अशोक शिंदे सर आहेत, यांना सुद्धा कामावरून काढून टाकण्यात आलं होतं, त्यांना सुद्धा कामावर घेण्यात यावे अशी आमची एक इच्छा आहे. तसेच टी पी ए बदलल्यानंतर नवीन टी पी ए मार्फत आरोग्य मित्र काम करतात, परंतु त्यांना पाच वर्षापेक्षा जास्त सेवा होऊनही आरोग्य मित्रांना उपदान दिले जात नाही, ग्रॅच्युइटी दिली जात नाही, ते देण्यात यावी अशा आमच्या माफक अपेक्षा आहे सर, आणि त्या शासनाने पूर्ण कराव्या अशी आमची इच्छा आहे.
महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटना सीटू संलग्न आज संपाचा पाचवा दिवस. तर सर, आमच्या मागण्या अशाच आहे की ज्या योजनेअंतर्गत काम करतोय आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना. तर सर, आज संपावर यायची आमची वेळ यासाठी आलेली आहे की आज बारा वर्षानंतरही दोन दोन जुलै दोन हजार बारापासून ही महा जी राजीव गांधी जीवनदायी योजना या योजनेचं नाव होतं, तेव्हापासून आम्ही इथे कार्यरत आहे. योजनेला बारा वर्ष पूर्ण होत आहे, तरी पण आजही योजनेमध्ये इतकं मानधन मिळते की या मानधनामध्ये शेवटपर्यंत महिना महिन्याला घर घर संसार करून शेवटपर्यंत पुरवणे खूप कठीण जात आहे. कारण मुलं आहे, बाळं आहे, त्यांचं शिक्षणाचं, घरचं, तब्येतीचं, आणि आजही इतके वर्ष होऊनही आपल्याला जर कधी फॅमिली मेंबर जर कोणी बिमार पडत असेल तर त्याच्यासाठी हेल्थ इन्शुरन्सची कोणतीही अशी सुविधा अशी नाही आहे. काही काही गोष्टी योजनेत बसतात, काही नाही बसतात.
त्याच्यामुळे हेही प्रॉब्लेम आहे. आणि ई एस आय सीचं पहिचानपत्र आमचे पैसे तीन चार वर्षापासून कटत आहे, पण त्याचाही अजून पहिचानपत्र आम्हाला दिलेलं नाही. त्याच्या आणि कंपनीने कधी दखल घेतली नाही की तुमच्याकडे तुमचे का ई एस आय सीचे कार्ड बनले नाही, त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर देण्यात यावे, अशी कोणतीही नाही. आम्ही खूपदा मिटिंगामध्ये त्यांना आम्ही म्हणायचा प्रयत्न केला. आज जेव्हा आम्ही रस्त्यावर येत आहोत, त्यांनी स्वतःहून मिटिंगा घेत आहे की तुम्ही मी का बरं मिटिंगा घेत आहे, आम्ही तुम्हाला हे वाढवून देऊ, ते वाढवून देऊ. आज चार वर्ष त्यांनी सॅलरी वाढवली नाही, याबद्दल आम्हालाही कुठेतरी खूप अडचण होती, नाही का. तर याच्याबद्दल आज आम्ही इथपर्यंत आहे. आता त्यांनी मिटिंगावर मिटिंगा घेत आहे, तुम्ही का बरं मी जॉईन करत आहे सी टू, का तुमच्यावर वेळ आली, पण अशी परिस्थिती का आली त्यांनी कधी विचारायचा प्रयत्न नाही केला. तर इथे आल्यानंतर मग त्यांनी मिटिंगा घेतल्या. आज आरोग्य आज आम्ही वरच्या लेवलपर्यंत इथपर्यंत याच्यासाठीच आलो की आज आरोग्य मित्राची काहीच इज्जत नाही आहे. सी एम म्हणतो आरोग्य मित्र, पी एम म्हणतो आरोग्य मित्र, पेशंट म्हणते आरोग्य मित्र, हॉस्पिटलचा मेडिकल एन सी ओ तो मेडिकल कॉर्डिनेटर असतो तो सुद्धा आरोग्य मित्र. या सगळे सगळेजण ब्लेम करतात आरोग्य मित्रावर, पण आरोग्य मित्र आज अशा परिस्थितीत आहे की त्याला कोणी विचारायला तयार नाही आहे. तर आयुष्मान तसंही आयुष्मान कार्ड आयुष्मान कार्ड बनवताना सर आम्हाला फील्ड वर्कवर पाठवले जाते. तिथला सुद्धा आम्ही खूप दूर अंतरापर्यंत स्वतःच्या टू व्हीलरनेही आम्ही जाणं येणं केलं आहे. जीवतीसारख्या एरियात आम्ही खूप अशा एरियात गेलो आहे आम्ही की जिथं कोणी जाऊ शकत नाही अशा एरियात स्वतः जाऊन पाण्या पावसात वीज कडाडत अशाही वेळी गेलो आहे. आणि आजही आम्हाला जर कुठे काही झालं याच्याबद्दल आमचं कुठे काही इन्शुरन्सही असं नाही आहे की तुम्हाला दहा वीस लाख तुमच्या फॅमिलीला मिळेल, कुठं अशीही तरतूद कुठेच फायन त्यांनी ऑफिशियली दाखवली नाही आहे. तर सर आयुष्मान काढतानाही आम्हाला खूप साऱ्या अडचणी येतात. आमच्याकडे आमच्याकडे कंपनीने अशी काही मोबा नेटची सुविधाही उपलब्ध करून दिली नाही किंवा कोणते पाहिजे त्या गोष्टी लॅपटॉप, कम्प्युटर्स, नेटसुद्धा स्वतःचं वापरावं लागते. नेट संपलं की मग त्यात प्रॉब्लेम येतो की आम्ही दोन गोष्टी मला सांगू शकत नाही, कारण शेवटी ही समाजसेवा आहे. आम्ही तर स्वतः रिचार्ज करूनही आम्ही काम केलं आहे या योजनेमध्ये. तर आज आम्ही पूर्णपणे सेवा देतच आहोत, हॉस्पिटलला सुद्धा सेवा.